एक लाख तीन हजार मतदार मागच्या इलेक्शन आणि या इलेक्शनमध्ये वाढलेले आहे. एक लाख तीन हजार मतदार. हा, अब मी पुढच्या स्लाइडवर येतो. मतदारांची संख्या एक लाख तीन हजार मतदारांनी वाढलेली आहे आणि मतदार करणाऱ्यांची संख्या एक लाख one lakh fifty seven thousand तीनशे साठ नी वाढलेली, one five seven three six zero. And actually मतदारांची जो वाढ झाली, मतदारांमध्ये जो वाढ झाली, आता ये ओनली जळगाव डिस्ट्रिक्ट आहे, याच्यामध्ये मलकापूर काढलेला आहे. जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये जो मतदारांमध्ये जो ओव्हरऑल वाढ आहे ते आहे सात पॉईंट नव्वद टक्के, सात पॉईंट एक्क्याण्णव बोलता येईल, म्हणजे राऊंड ऑफ नऊशे सहा आहे, सात पॉईंट एक्क्याण्णव टक्केच्या मतदारांची संख्यामध्ये वाढ आहे. तो एक लाख ये आणि पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यामध्ये वीस लाखाचा आकडा पार झालेला आहे. याच्या तुम्ही कुठल्याही निवडणुकी बघा, वीस लाखाचा आकडा पहिल्यांदा एक निवडणूक प्रक्रियेमध्ये पार नाही, एवढं मतदान. आणि ऍक्च्युली सर्वात जास्त मतदान कुठे वाढ झाली, मतदारांची संख्येमध्ये सर्वात जास्त वाढ कुठे झाली, हे ऍक्च्युअल गणित आहे. बावीस हजार बावीस हजार दोनशे पन्नास मतदारांची वाढ झाली जळगाव शहरामध्ये आणि टक्केवारीमध्ये बोललो तर अकरा टक्के अकरा पॉईंट सत्तावन्न टक्केची वाढ झाली, म्हणजे हे मतदार संख्यामध्ये आहे. ठीक आहे, अब कन्फ्युज होऊ नका, ते पर्सेंटेज पॉइंट्स मध्ये होता, म्हणजे दोन पर्सेंटेज पॉइंट्स जो युजली तुम्ही पेपरला बातमी देतात वो पहिला स्लाइड होता. बट गणित आणि स्टॅटिस्टिक्स मध्ये जो जरासा अभ्यासू असेल, जसे आपले सीओ साहेब अंकित साहेब सारखा, ते ये स्लाइड बघेल, ये ऍक्च्युली महत्वपूर्ण आहे. गणित ऍक्च्युली आहे वो जो आहे जो आपण पेपरला देतो ना, उसका बेस वेगळा वेगळा, ते ऍक्च्युली कम्पेअर करू शकत नाही, क्योंकि त्याच्यामध्ये वन पॉईंट झिरो थ्रीचा वाढ आहे व एक लाख तीन हजार मतदारांचा वाढ आहे और ऍक्च्युअल मतदारांची टक्केवारीमध्ये जो वाढ आहे सात पॉईंट नऊशे सहा टक्के आणि एक लाख सत्तावन्न हजार तीनशे साठ. आता कन्सिस्टंट वाढ असलेल्या जिल्ह्यामध्ये जळगावची ओळख झालेली आहे. सगळे विधानसभामध्ये वाढ झाली आहे. आतापर्यंत झालेल्या फेजमध्ये माझ्या माहितीनुसार, जरा चुकलं तर माफ करा, वाशिम डिस्ट्रिक्ट सगळे विधानसभामध्ये वाढ आहे, वर्धा सगळे विधानसभामध्ये वाढ आहे और तिसरा I think आपला जळगाव ही आहे. बाकी सगळे ठिकाणी फ्लक्च्युएटिंग आहे आणि ओव्हरऑल मध्ये I think Satara पण ऍड होतोय. परंतु एक गोष्टी और अजून सांगतो, एक म्हणजे ऑफ the record, तुम्ही रेकॉर्ड करता वैसे, नंतर बोलतो. <laughs> अच्छा, सर्वात कमी ज्या ठिकाणी वाढ झाली आहे मतदारांची संख्यामध्ये वो आहे मुक्ताईनगर, ते आहे नऊ हजार तीनशे दहा. आणि सर्वात जास्त ज्या ठिकाणी वाढ झाली आहे ते आहे जळगाव. दुसरे नंबर पर जो जहां पर मतदारांची संख्यामध्ये सर्वात जास्त वाढ झाली आहे ते आहे जामनेर, वीस हजार एकशे पंधरा. तिसरा जो वाढ झाली आहे I think तिसरा कुठला असेल, सोळा हजार, सोळा हजार मध्ये रावेर. आणि मतदान टक्केवारीमध्ये वाढ सर्वात जास्त जळगाव शहर, बट उसका बेस पण लहान होता तो. आणि सर्वात जास्त मतदान कुठल्या तालुक्यामध्ये झालंय, वो जळगाव शहर दोन लाख चौदा हजार. दूसरे नंबर पर है रावेर दोन लाख बारह हजार. तीसरे नंबर पर है जळगाव ग्रामीण म्हणजे धरणगाव दोन लाख दो हजार, सॉरी चाळीसगाव दोन लाख अकरा हजार. ठीक है, चाळीसगाव चाळीसगाव दूसरे नंबर पर चाळीसगाव, सॉरी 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 फिर से बोलतो फिर से बोलतो. पहले नंबर पर है जळगाव शहर, दूसरे नंबर पर है रावेर, तीसरे नंबर पर है चाळीस, उससे खाली में जाते हैं. ये तीन मध्ये सर्वात जास्त मतदान या इलेक्शन मध्ये झालेलं आहे. टक्केमध्ये कधी कधी आपण मिस करतो की because overall मध्ये किती मतदान झाला हा महत्वपूर्ण असतो. ये बहुत इम्पॉर्टंट स्लाइड आहे या हिशोबाने. आणि एकवीस लाख चव्वेचाळीस हजार सातशे एकोणतीस लोकांनी जळगाव जिल्ह्यामध्ये मतदान केलेलं आहे, त्याच्यासाठी विशेष आभार. मी आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांचं स्वागत करतो. त्यांच्या फार सिंहाचा वाटा होता या याच्यामध्ये. बैठो बैठो ना युवराज जी कुर्सी कुठे. चलो पुढे. आई कोई क्लॅरिटी आहे ना याच्यामध्ये? ओके ओके. पुढच्या आपण एक कॉम्पिटिशन लावलं होतं, क्षेत्रीय स्पर्धा, की अगर तुमच्या मतदार केंद्रांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त मतदान केलं तर गोल्ड कलरचा बोर्ड लावणार. ऍक्च्युली पंच्याण्णव होतं, पण पंच्याण्णव वर कोई बसत नाही होता. ब्याण्णव टक्केवर हायेस्ट मतदान झालेलं आहे जळगावला, पंच्याण्णव कोई बसत नाही होता. आपण काय केलं की आपण नाईन्टी अबव करून टाकला गोल्डसाठी, सो that एक ला गोल्ड मिळणार पाहिजे. तो चोपडाला ते मतदार केंद्र ब्याण्णव टक्के, I think आदिवासी गाव आहे, ब्याण्णव टक्के मतदान त्या ठिकाणी झालेलं. पंच्याऐंशी से नव्वद मध्ये सिल्वर आणि पंच्याहत्तर से पंच्याऐंशी मध्ये ब्रॉन्झ. तो ब्रॉन्झ ओव्हरऑल मिळणार आहे दोनशे तेहतीस मतदार केंद्राला, सिल्वर मिळतोय चोवीस ला आणि गोल्ड मिळतोय एक ला. इससे तुम्हाला गोल्ड सिल्वर ये नाही तर तुम्हाला ये पण स्प्रेड पण मिळेल की पंच्याहत्तर से पंच्याऐंशी दोनशे तेहतीस ठिकाणी याचे मतदान मोठ्या प्रमाणात झाले. आणि ऑब्व्हियसली सर्वात जास्त याचा परिणाम होत I think रावेरला नव्वद ठिकाणी ब्रॉन्झ आहे, पंधरा एकशे पाच केंद्रावर त्यांच्या चांगला पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झाले. तर ये आपण आज जाहीर करतोय. पुढे अच्छा, आपल्याला आता मतदान झाल्यानंतर जो इम्पॉर्टंट गोष्टी आहे की निवडणूक प्रक्रिया, because मतदानाची टक्केवारी जो आहे ये ज्यादा से ज्यादा जनता आणि सगळ्यांच्या प्रोत्साहन, म्हणजे आपला काय मेहनत आहे, आपले योगेश पाटीलची, युवराज पाटीलची, त्याच्याशिवाय सगळे प्रतिनिधी राजकीय पक्षाच्या मेहनत वगैरे, ते मतदानाच्या प्रोत्साहन आणि जनतेच्या प्रतिसाद हा असतो मतदानाची टक्केवारी संदर्भात. परंतु मूल निवडणूक प्रक्रियामध्ये आपण कसं परफॉर्म करतोय त्याचे एक मोठं उदाहरण असतो की म्हणजे चार पाच उसमें असतो की चूक नसावा.
आणि ईव्हीएमचे रिप्लेसमेंट नसावा, म्हणजे कम से कम असावा. तर आता मी तुम्हाला सांगतो की जळगावमध्ये तुम्ही बघू शकता शून्य तीन जळगावमध्ये ईव्हीएम रिप्लेसमेंटची जो टक्केवारी आहे ते पॉईंट सिक्स सेव्हन आहे. म्हणजे आपले सगळे ईव्हीएम व्हीव्हीपॅट जेवढं आपण वापरले त्याच्या only replacement percentage point six seven आहे, म्हणजे डेढ़ पर्सेंट पर्यंत एक्सेप्टेबल असतो आणि रावेरच्या डेढ़ पर्सेंटच्या रेंजमध्ये. तो आपला परफॉर्मन्स इतरांच्या तुलनेने, मी कोणाच्या बद्दल काय बोलत नाही, परंतु इतरांच्या तुलनेने आपली परफॉर्मन्स जरासा बेटर आहे. हे दर्शवतो की आपला कमिशनिंग ऑफ ईव्हीएम चांगला होता आणि ट्रेनिंग ऑफ स्टाफ चांगला होता. या दोन गोष्टी गोष्टी दर्शवतो, कमिशनिंग अँड ट्रेनिंग. मी हमेशा बोलतोय की आकडे स्वतःसाठी बोलतोय, ठीक आहे आपण, आणि जेवढा सत्य आकडे आपण देऊ शकतो आपण देण्याचा प्रयत्न करतोय. ये ये एक आपला इलेक्शन परफॉर्मन्सच्या ट्रेनिंग जो आपला सात टप्पेचा ट्रेनिंग झाला आणि कमिशनिंग जो आपण बिलकुल सिस्टमॅटिकली केलं त्याचा एक परिणाम आहे. पुढे दुसरा आहे की चुका होऊ नये, इलेक्शन प्रक्रियामध्ये चुका होणे होऊ नये याच्यासाठी निरीक्षक महोदयांनी आज तपासणी केला आणि थ्री हंड्रेड फिफ्टी नाईन आपल्याकडे एकोणीसशे ब्याऐंशी nineteen one nine eight two मतदार केंद्र आहे जळगावमध्ये, त्याच्यापैकी तीनशे एकोणसाठ मतदान केंद्राची म्हणजे दफ्तर तपासणी आपल्या आज निरीक्षक श्री डॉक्टर राहुल गुप्ता साहेबांनी केलं आणि डिटेल आढावा घेतला. त्याच्यामध्ये कॅन्डिडेट्स पण होते, त्यांचे काय प्रतिनिधी होते, काय कॅन्डिडेट्स नाही होते बट म्हणजे हे होते, त्यांच्या समक्ष त्यांनी डिटेल तपासणी केला. आज सकाळी अकरा वाजेपासून ऑलमोस्ट I think दीड एक पंचेचाळीसला ते परत आले. एवढा वेळची तपासणी केली आणि याच्यामध्ये एकही चूक सापडलेला नाही. आणि तुम्ही बघू शकतात की सगळे मतदान केंद्रामध्ये त्यांनी तपासणी केली, सत्तेचाळीस म्हणजे यादी वगैरे आहे ते. आणि तसंच सेव्हन्टी सिक्स केंद्र, यहाँ पर संख्या कमी असण्याचे कारण आहे की मायक्रो ऑब्झर्वर्स ज्यादा होते या भागात, तर त्यांनी सेव्हन्टी सिक्स केंद्र प्लस मायक्रो ऑब्झर्वर्सचे रिपोर्ट वगैरेची तपासणी केली आणि त्याच्यामध्ये पण सुदैवाने एकही चूक सापडलेला नाही. पुढे हे झाला आपला मतदानाचे हे दोन इम्पॉर्टंट मुद्दे संदर्भात. तुम्ही डीएचओ चे आकडे घेतले का? ठीक आहे, तर आता मी युवराज पाटील साहेबांना विनंती करतो. आता आपल्या इलेक्शनमध्ये तीन चार भाग होते, चार भाग होते लेट्स. एक होता सुरक्षा सुव्यवस्था, त्याच्यामध्ये आपण मोठं काम केलं की म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन, म्हणजे गुंडागर्दी कमी होणं, हे आपण बऱ्यापैकी एन्श्योर केलं की हे होऊ नये. दुसरं होतं मतदानाची म्हणजे लोकांची प्रतिसाद, मतदानाची टक्केवारी ज्यांची आकडे मी आपले दिले. तिसरं होत आहे कंडक्ट ऑफ इलेक्शन, की आपण निवडणूक प्रक्रिया कसं राबवतोय, किती पारदर्शकता ठेवतोय. पारदर्शकताचं एक मोठं उदाहरण होता आपलं हे डिजिटल बोर्ड्स, आपण आपल्यामध्ये काही जण आले होते ते बघायला, ते डिजिटल बोर्ड आणि डिजिटल बोर्डमध्ये म्हणजे साडेपाच पासून आपले निवडणूक निरीक्षक बसले होते आणि ज्या ज्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया सहा वाजता नंतर चालू होती प्रत्येक ठिकाणी ते मोठा करून ते ऑलमोस्ट सात वाजेपर्यंत बघत होते. सात वाजता शेवटच्या संपली. आणि त्याच्यानंतर रिसिव्हिंग डिस्पॅच सेंटरमध्ये काय काय गोष्टी होतोय ते यहाँ पर ते बघत होते. रात्री साडेबारा पर्यंत ते यहाँ पर होते निवडणूकचे निरीक्षक.
तो याच्या त्यांनी भारत निवडणूक आयोगाने रिपोर्ट पण केला आणि त्यांनी समाधान, म्हणजे रिपोर्ट वैसे गोपनीय आहे, पण त्यांनी समाधान व्यक्त केलं. तो या प्रक्रियामध्ये त्यांनी म्हणजे चूकमुक्त निवडणूक जो मी वारंवार म्हणतोय ते आपण प्रयत्न केला. एक सेल्फ रिपोर्टेड मिस्टेक पण आहे, परंतु मायनर आहे, म्हणजे काय रिपोलचं काय कारण नाही आहे. त्यांनी रिपोल नाही आहे म्हणून पत्र पाठवून दिलेलं आहे की रिपोल करण्याचं काय कारण नाही, म्हणजे थोडक्यात चूकमुक्त निवडणूक झाली. उसके बाद काही लोकांना जो नाव वगैरे नाही सापडला, पीएससी डीएससी मॉड्यूलमध्ये ज्यांच्या दोन ठिकाणी नाव आहे या गोष्टीच्या आहे, आणि त्याच्यामध्ये अगर त्यांचे इन्क्लुजन या भागात पाहिजे, म्हणजे त्याला नगरपालिकेत पाहिजे या गावात पाहिजे, तर त्यांनी एक ठिकाणी निवडून घ्यावं. वो जो मोस्टली डिलिशन आहे. काय लोकांनी म्हणजे एक एक कुटुंबमध्ये एकची मृत्यू झाली परंतु दुसऱ्याचा नाम डिलीट झाला, ऐसा एक केस आहे. पण वो कसं झालंय, आपण महाराष्ट्रात नाम लिहिताना काय करतो की पहिले आडनाम, स्वतःचं नाम आणि वडिलांचं नाव, ठीक आहे. मिडल और उत्तर भारत या म्हणजे मोस्टली जो इंटरनॅशनल स्टँडर्ड फॉर्मॅट असतो त्याच्यामध्ये पहिला नाम आणि आडनाव, तो ये इसमें गड गडबड झालेला आहे. उसमें एक माणूसचं नाव म्हणजे वडिलांचे डिलीट करायचे होतं, त्यांचं झालं असं, वो त्यांची म्हणजे ठीक आहे. अब मी आदरणीय श्री योगेश पाटीलजीचं अभिनंदन आणि पहिले करतो. त्यांनी खूप मेहनत घेतलं आणि म्हणजे खरं मनात लावून त्यांनी हे केलं. महिला बचत गटच्या प्रतिसाद खूपच मोठ्या संख्येने, ऑलमोस्ट दोन लाख पंचवीस हजार के आकडे आहे महिला बचत गटाचे मतदान. त्याच्याबद्दल एक और गोष्टी मी सांगतो, एकही एव्हिडन्स ऑफ तक्रार नाही आहे, म्हणजे झिरो तक्रार आहे की कोई भी राजकीय पक्ष, देखो ये एक प्लॅटफॉर्म आहे, कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आहे. शेवटी ते सगळे खाजगी व्यक्ती आहे, ते एकमेकांना म्हणजे प्रचारच्या एकही म्हणजे ऑन इलेक्शन डे जो आपला सायलेन्स पिरियड असतो, एकही म्हणजे विथ एव्हिडन्स तक्रार नाही. एक एक और पॉझिटिव्ह गोष्टी आणि ते म्हणजे स्ट्रिक्ट प्रोफेशनलिझम, कंटिन्युअस मेसेजिंग की तुम्ही मोबिलाइज करताय परंतु तुम्ही स्वीप ऍक्टिव्हिटी करताय, परंतु तुम्ही हे करू नका, प्रचार करू नका. ते वारंवार म्हणजे तासन तास ते टाकत होते आणि त्याचा परिणाम होता की सकाळच्या सत्रामध्ये जो त्यांनी ठरलं होतं की फर्स्ट हाफमध्ये आपण मतदान करणार आहे, त्याच्यामध्ये महिलांचा प्रतिसाद खूप चांगला दिसला. काही मतदार संघमध्ये अकरा अकरा टक्केचा डिफरन्स आहे पुरुष आणि महिलांच्या मतदानमध्ये, तुम्ही महाराष्ट्राचे आकडे बघू शकता. परंतु जळगावमध्ये हा डिफरन्स तीन तीन पर्सेंट दोन पर्सेंट त्या रेंजमध्ये आहे. उसका कारण आहे की महिला बचत गटचा म्हणजे प्रतिसाद चांगला होता. आता मी योगेश पाटीलजीला विनंती करतो, थोडक्यात आता सांगा.
तर आपण थीमॅटिक पोलिंग स्टेशन केले होते.
एकशे एकवीस ठिकाणी.
हा, एकशे एकवीस ठिकाणी आणि नगरपालिकांनी त्यांच्या सुमोटो स्वतः त्यांनी काय केलं, असे जवळपास दीडशेच्या वर थीमॅटिक पोलिंग स्टेशन होते. त्यातलं हे काही होते आपल्याकडे. त्याच्या अगोदरचं वारली होतं, हे नंतर.
हे आहे यावलला.
रावेरीतले आहेत, हे पाचोऱ्याचं आहे, यांनी वृक्षारोपणाचंही दिलं होतं.
आणि के के मूल्सचा एक एक थीम होता, त्यांनी त्यांच्या पुतळे वगैरे पण तिथे लावलं होतं आणि पोलिंग स्टेशनला घेऊन लोक म्हणजे खुश झाले.
हे महिला बचत गटांना आपण मोबिलाइज केलं आणि याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पी डी डी आर डी सरांचं खूप सहकार्य लाभलं. याच्यामध्ये सर्व महिलांनी साधारणतः आपल्याकडे सत्तावीस हजार बचत गट आहेत आणि दोन लाख सत्तर हजारच्या आसपास त्यांची एकूण संख्या आहे. तर त्याच्यापैकी दोन लाख चाळीस हजार महिलांचं आपल्याकडे झाला असा एक प्राथमिक अंदाज आहे. फायनल रिपोर्ट्स आपल्याकडे ऑफिशियली बी डी ओकडनं येणार आहे. परंतु ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी साधारणपणे दोन लाख चाळीस हजारांनी एकत्रितपणे जाऊन मतदान केलं आणि त्यांनी बघू शकता आपण सगळ्या एकाच थीममध्ये गेले, उत्सवासारखं त्यांनी तिथे साजरं केलं. शहरी भागात पण बचत गट जे होते ते पण साठ हजारच्या आसपास त्यांनी एकत्रित येऊन मतदान केलेलं आहे.
आणि याच्यामध्ये ओनली महिला नाही होती, वो आपण स्क्रीनशॉट टाकला होता, मेसेज आला काही लोकांचा, जो मी तुम्हाला पाठवलं होतं की एक शूट करा. हो अच्छा चलो टाकलं, चलो तुम्ही दाखव, फिर नाही टाकलं तर मी दाखव.
हां, येस. तृतीयपंथीय मतदारांनी पण चांगला प्रतिसाद दिला, त्यांचं पण वोटिंग झालेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपण सगळ्या ठिकाणी जिथं व्हीलचेअर होत आहे त्यांना द्यायला चालण्यात
व्हीलचेअर होते आणि जिल्हा परिषदने तीनशे चव्वेचाळीस व्हीलचेअर खरेदी करून दिले होते.
हे ज्येष्ठ नागरिक सॉरी दिव्यांग मतदारांसाठी त्यांचं पण मतदान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सगळ्या ठिकाणी रिपोर्टिंग झालं.
जिल्हा ज्येष्ठ दिव्यांग मतदानाची टक्केवारी पंच्याहत्तरच्या पुढे, उसका एक्झॅक्ट कन्फर्मेशन मिळेल, बट सेव्हन्टी फाईव्ह से पुढे.
दिव्यांगांनी पण काही ग्रुपमध्ये येऊन एकत्रित मतदान केलं, त्याचे काही फोटोज येते. तर आपण मतदान केंद्रांवर बाल संगोपन केंद्र केली होती. एकूण अठराशे सदुसष्ट बाल संगोपन केंद्र आपण जिल्हाभरात केली होती. तिथे पण ज्या महिलाकडे लहान मुलं होते ते तिथे घेऊन जाऊ शकत होते, त्यांनी मतदान केलं आणि मग ते पण मतदानापासून वंचित नाही राहिल्या महिला. कुठल्याच महिला मतदानापासून वंचित न राहावे यासाठी आपण हे सरांनी केलं. सर आपण मतदान केंद्रांवरती अठराशे सदुसष्ट मतदान केंद्रांवरती बाल सॉरी हे आरोग्य केंद्र स्थापन केले होते आपण, आरोग्य तपासणी केंद्र. आणि या आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून काल साधारणतः पंधरा हजारपेक्षा जास्त त्यांनी प्राथमिक तपासणी करून घेतलेली आहे.
नाही, इसमें मी सांगतो, याचा लाभ घेणारे पंधरा हजार सहाशे सोळा लोकांनी काल ओपीडीचा लाभ घेतलाय. त्याच्यामध्ये सर्वात जास्त लाभ जो आहे भुसावळमध्ये पंचवीसशे सत्तावीस लोकांनी घेतलाय. दुसऱ्या नंबरवर आहे एक सेकंड सॉरी दुसऱ्या नंबरवर आहे मुक्ताईनगर, सतराशे आठ लोकांनी लाभ घेतलाय. तिसरे नंबरवर आहे चाळीसगाव, चौदाशे एकोणऐंशी लोकांनी लाभ घेतला. ये ग्रामीण आहे, जळगाव शहरचे आकडे वेगळे.
नेक्स्ट.
हे महिला बाल कल्याण विभागाकडनं तीनशे पंचेचाळीस ज्या महिला आहेत त्याच्यामध्ये काही सेक्स वर्कर्स पण होते, त्यांचं पण मतदान करून घेतलं, त्यांना पण फॅसिलिटेट केलं. आणि काही ठिकाणी ज्यांना घरेलू हिंसाचार याच्यामध्ये ज्या काही पीडित होत्या त्यांना पण काही त्रास होणे, त्यांना पण मोबिलाइज केलं.
चार लोकांना पोलीस प्रोटेक्शन देऊन जिल्हा प्रशासनाने मदत करायला मदत केलं. या अशी महिला होती जो घरगुती हिंसाचारमुळे पीडित होती. त्याच्यामध्ये दोन चाळीसगाव, एक पाचोरा आणि एक भुसावळ. भुसावळवाली ऍक्च्युली जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन मतदान केले, बट होती भुसावळला. ये महिला अशी होती ज्यांना घरगुती हिंसाचार झाला असल्यामुळे त्यांना घर सोडून जावा लागला, परंतु त्यांचं नाव जो आहे त्यांचे नवरा सोबत ज्या ठिकाणी ते राहत होते, तर त्यांनी खूप हिंमत आणि धैर्य दाखवलं, त्याच्यात मी सराहना करतो. आणि त्यांनी जाऊन जो मतदान केलं हे एक सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहे आणि खूप हिंमत दाखवून त्यांनी तिथे जाऊन मतदान केलं. कुठलंही म्हणजे घटना घडली नाही, परंतु या गोष्टीचे नियोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने केलं करण्यात आलं होतं. कुठलेही मतदान सुटू नये याच्यासाठी एक मोठं काम झालं. एकवीस लोक असे पण आहेत जो जो सिंधमधून या ठिकाणी आलेले होते, त्याला म्हणजे नागरिकता मिळाली. त्याच्यामध्ये काही लोकांनी मतदान केलं. माझ्याकडे सहा लोकांची माहिती होती, पण बाकींनी पण केलं, मी ऐकलं, ज्यांना रिसेंटली सिटिझनशिप मिळालं होतं,
तर ते चार कोण कोणते
म्हणजे नाम नाही आहे.
नाव फक्त फिगर.
दोन दोन चाळीसगाव, एक पाचोरा और एक भुसावळ, बट वोटिंग जळगाव ग्रामीण.
नेक्स्ट, हे अंमळनेरच्या इथले एकत्रित महिलांनी, सेक्स वर्कर महिलांनी एकत्रित जाऊन मतदान केलं, त्यानंतरचे फोटो दिले.
पुढे
पुढे घ्या. जी आपण स्पर्धा ठेवली होती त्या स्पर्धेचे विजेते पण आज आपण जाहीर केले आणि त्यातले काही फोटो आहेत. हे
नाही, इसका विजेता जाहीर करना. अच्छा, आपण स्पर्धा ठेवली होती की एक तुम्हाला वोट इन your fashion करके एक स्पर्धा ठेवली होती, त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे फार चांगला प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषदची उप मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती क्या नाम है, स्नेहा कुलचे, शी ते त्यांचे अध्यक्ष होते, त्याच्याबरोबर महिला बाल कल्याण अधिकारी होते आणि और भी लोक होते.
नेक्स्ट, पुढचे
त्यांनी आज त्याची निवड प्रक्रिया काल रात्रीपर्यंत याच्यावर पाठवण्याची आपण मुभा दिली होती, परंतु त्याच्या हा ज्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केला त्याची हा नाव सांगा, फर्स्ट कोण आहे सांगून द्या.
नाव नावं सांगू. आकर्षक वेशभूषा नवयुवक मध्ये पहिला आहे उमेश राजपूत. उमेश राजपूत
कुठला आहे?
हे माहिती जळगावचे, जळगावचे ते डिटेल्स देतो तुम्हाला मग मी प्रेसमध्ये सरांकडे.
जळगावचे एक आहे, दुसरा कोण आहे?
आकर्षक वेशभूषा नवयुवतीमध्ये मयुरी सूर्यवंशी आहे.
त्याच्यानंतर आकर्षक मोठा समूह याच्यामध्ये अ, जैन पारिख फोर्टी एट या इन्स्टावरून आलेला फोटो आहे आपल्याकडे, त्याचे डिटेल्स घेतो.
मीच व्हॉट्सअपवर मी व्हिडिओ पाठवतो त्यांना, पाठवून मला व्हॉट्सअपवर दाखवायचं.
जैन प्रतीक, हां, त्यांच्या याच्यावर त्यांचा ग्रुप असणार आहे तो. नंतर बेस्ट स्टोरीमध्ये प्राध्यापक शंतनू महाजन फैजपूर, त्यांचे वडील घरातून मयत झाले असताना पण ते मतदानाला गेले.
काय स्टोरी काय?
हां, लोकमतने पण आज छापली होती वाटतं ती बातमी.
पेपरला आले.
आणि बेस्ट क्रिएटिव्हसाठी अंबिका फोटो स्टुडिओ यांना पहिलं प्राईज. प्रत्येक गटातले एक ते तीन आम्ही जे आहे ते सरांकडे शेअर करतो, डी I O साहेबांकडे, ते तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
तो जेवढे आपण अवॉर्ड जाहीर केले होते ते अवॉर्ड आज आपण म्हणजे क्लोज ऑफ पोलचा रिपोर्ट आता पाच वाजता पाठवला तुमच्यासमोर आणि त्याच्या वो रिपोर्ट पाठवताना सगळे अवॉर्ड पण आपण जाहीर केला आहे की किती लोकांकडे बोर्ड लागणार आहे, किती लोकांकडे हे लागणार आहे. आणि एक और गोष्टी सांगतो की ये जो बोर्ड्स वगैरेची जो स्पर्धा आहे याच्यामध्ये सगळे एरियामध्ये काही ना काही आहे. असं आपण अजिबात म्हणू शकणार नाही की या एरियामध्ये या म्हणजे कुठल्याही प्रकारच्या म्हणजे उसका आयडेंटिफिकेशन मुश्किल आहे. आणि सगळे ठिकाणी चांगला म्हणजे उत्सुकतामध्ये लोकांनी मतदान केलं, एक त्योहारच्या वातावरणामध्ये केलं. मी आपल्याला आतापर्यंत आपण युजली बोलताना महिला बचत गटबद्दल बोलतो, परंतु ज्या ठिकाणी आपले सगळे डॉक्टर्सांच्या एक म्हणजे ऑल मेजर डॉक्टर्स म्हणजे ज्या घटकमध्ये युजली मतदान कमी होत होता त्याच्यामध्ये एक हे डाउनलोड करून व्यवस्थित प्ले करा ना, ऑनलाईन मध्ये प्ले करा. हा ते एक सेकंड, हा हे आहे आपलं रोटरी क्लबनी एक चांगली हे घेतली होती संकल्पना, त्याची एक हे आहे, त्याच्या आपण हे पण साजरा केला त्यांच्या राष्ट्रीय पाचशे दहा लोकांनी रोटरी क्लब ऑफ गोल्ड सिटीचं मतदान केलं. त्यांचे फॅमिली नाईन्टी एट मेंबर्स आणि त्यांचे परिवार जोडून पाचशे दहा लोकांनी मतदान केलं. और त्यांचे ऑफिसेस वगैरेमध्ये पण त्यांनी म्हणजे फोटो वगैरे पाठवले की पूर्ण ऑफिसने मतदान केलं वो सगळे म्हणजे हंड्रेड पर्सेंट वोटिंग ऑफिसेस वगैरे जो आहे. और त्याचा परिणाम आपल्याला जळगावमध्ये जो एक्स्ट्रा वोटिंग झालेला आहे यावेळी ऑलमोस्ट बारा हजार लोक जो आपण वीस हजार लोक जो आपण म्हणतो ना की एक्स्ट्रा वोटिंग झालेलं आहे, ते कॉलनी एरियाजमध्ये ज्यादा वोटिंग झालं असल्यामुळे त्याच्यामुळे मेजर बूस्ट या मतदान टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. गर्दी पण आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसली. खूप स्क्रीनशॉट असेल एक, बघा ना, हे पाठवलं मी. ठीक आहे, स्क्रीन अभी डाल देतो. तो मतदानाची टक्केवारी वाढली. आता याच्या ये जो चार भाग आहे इलेक्शनमध्ये विभिन्न, की आपला टक्केवारी वाढवणं, दुसरं आहे की म्हणजे पार्टिसिपेशन वाढवणं, म्हणजे सगळे लोकांनी, सगळे घटकच्या लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. आपण महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, ये जो पाच कॅटेगरी आयडेंटिफाय केले होते ज्याच्यामध्ये मतदान कमी आहे ते आपण केलं. अचूकपणे निवडणूक प्रक्रिया, शांतताप्रमाणे निवडणूक प्रक्रिया आणि एक एक वातावरण चांगलं निर्माण करणं अबाउट इलेक्शन्स, पारदर्शक निवडणूक, सगळ्या गोष्टीमध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्य पण आपल्याला लाभलेला आहे. आता याच्यानंतर या निवडणूकच्या संदर्भात आपलं इलेक्शन म्हणजे काउंटिंग पूर्वीच्या तयारीच्या पुढच्या प्रेस कॉन्फरन्स दोन जून म्हणजे काउंटिंगचे दोन दिवस पूर्वी होणार आहे. तर त्याबद्दल आपण सगळेजण त्या दिवस पण यावा. शिक्षक मतदारसंघच्या जो निवडणूक प्रक्रिया त्या म्हणजे पोस्टपोन करण्यात आलेला आहे, त्याची आज ऑर्डर आली, तो त्याची आपण सगळ्या लोकांनी माहिती ठेवावं. और मी आदरणीय श्री अंकुश पिनाटे साहेबांना काही जरासं बोलायला विनंती करतो.
सरांनी सर्व मुद्दे सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे काही नवीन वाढ करायची गरज नाही. अत्यंत शांततेत निवडणुकांनी व्यवस्थित पार पडली. त्याच्याबद्दल सर्व उमेदवार, पोलीस प्रशासन, सर्व आमचे सहकारी, इतर विभाग आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, वेळोवेळी त्यांनी जे वार्तांकन केलं, विशेषतः निवडणूक प्रक्रियेबद्दलच जास्त बातम्या पेपरमध्ये वगैरे वाचायला मिळत होत्या आणि त्याच्यामुळे लोकांना याच्याबद्दल थोडीशी जागृती पण झाली. चांगली गोष्ट आहे. त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
सर, तुमच्या आंघोळीला मुहूर्त केव्हा भेटेल?
<laughs> नाही, मी आंघोळ केली सकाळी, पण काल साडेचार पासून झोपलो नाही पहाटे. <laughs>
और सर, जो आपका वीडियो था ना, चला साडेचार लीटर
सर, ते वयोमानानुसार
हा?
मतदान करो, या ये पब्लिक ने भी शेयर किया है बहुत ज्यादा.
काय म्हणे?
सर, वयोगटानुसार मतदार फिगर केव्हा मिळेल?
उसका स्क्रूटनी वो उसमें वयोवृद्ध.
वय.